नमस्कार, RJ V non V चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत डूबूक वड्याची भाजी. त्यासाठी मी इथे घेतले 2 कांदे. अगोदर थोडंसं भाजून घ्यायचं, नंतर थोडंसं तेल टाकायचं त्यात, पुन्हा थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर चमचाभर हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि इथे मी लाल मिरच्या घेतल्यात, तर लाल मिरच्याच यात वापरायच्यात आपण, हिरव्या अजिबात नाही टाकायच्या किंवा पावडरही नाही, तेव्हा ही भाजी खूप छान लागते खायला. थोडंसं सुकं खोबरं घेतलं खिसलेलं, त्यानंतर धने, तीळ, खसखस, तमालपत्र आणि लवंग, मिरे, दालचिनी हे सगळं टाकून आपण छान असा गोल्डन रंग येईपर्यंत त्याला भाजून घेणार आहोत. छान असा गोल्डन रंग झाला, गार झालं की आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि ह्या सर्वांचं छान बारीक असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर वड्यांसाठी मी इथे घेतले हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरे. हे सगळं टाकून थोडंसं पाणी टाकून याचं पण आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. आणि इथे घेतले मी एक वाटीभर बेसन पीठ आणि त्यानंतर त्यात टाकायचं आहे हिरवी मिरचीचं जे वाटण केलं होतं ते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकूया त्यात, हळद, त्यानंतर आपण टाकणार आहोत पाणी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे, पण याचं फार असं पातळ पण पेस्ट नाही करायचं आणि फार घट्ट पण नाही करायचं आहे, मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. ही भाजी ना खूपच छान लागते खायला, तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. तर इथे मी कढई तापत ठेवली, त्यात टाकले तेल, एक टोमॅटो टाकलाय बारीक चिरून, त्यानंतर तयार केलेलं आपलं वाटण टाकलंय आणि याला आता आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे झालं पाहिजे आपला मसाला. आणि त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत पाणी, मीठ आणि छान उकळी आली की त्यानंतर आपण त्यात वडे टाकणार आहोत, जे बेसन पीठ आपण तयार केलं होतं वड्यांचं ते. तर ही भाजी खरंच खूप छान लागते खायला. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.